सकाळी उठल्यावरती पाहू शकता मस्तपैकी अंगणामध्ये धुकं पडलेलं होतं आणि छानपैकी मनमोहक असं वातावरण तयार झालेलं होतं. तर आज घटस्थापना आहे आणि सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर पाहू शकता अंगणामध्ये मस्तपैकी फुले उमलली आहेत, तर जुई आणि गोकर्णाची फुले.
आज आपल्याला घटस्थापना करायची आहे आणि घटस्थापनेसाठी पाहू शकता बागेमध्ये मस्तपैकी फुलं उमललेली आहेत. तर जास्वंदीची फुले आपण काढून घेऊया आणि आपण इथे गोकर्णाची आणि जुईची देखील फुले काढलेली आहे. तर आता ही फुले आपण काढून घेऊया. पाहू शकता मस्तपैकी पावसाळा असल्यामुळे मस्तपैकी फुले उमललेली आहेत.
नवरात्रीच्या उपवासामध्ये सगळ्यांनाच नऊ दिवस उपवास असतो आणि या नऊ दिवस उपवासामध्ये नऊ कलर असतात आणि त्यात आज कलर आहे तो म्हणजे पिवळा. आणि पाहू शकता आपली बागेतली फुले.
तर मस्तपैकी जास्वंदीची फुले आपण तोडून घेतलेली आहेत.
तर सकाळी सकाळी आपण मस्तपैकी पूजा करून घेतलेली आहे. पाहू शकता जास्वंदीची फुले आपण आणलेली आहेत, जुईची फुले देवाला अर्पण केलेली आहेत आणि आपण मस्तपैकी इथे पूजा करून घेतलेली आहे. घटस्थापना आपण इथे केलेली आहे आणि दिवा देखील लावलेला आहे. धूपदीप अगरबत्ती सर्व देवांना ओवाळून घेतलेली आहे. अशा तऱ्हेने आपण घटस्थापना केलेली आहे आणि घटस्थापनेमध्ये नवरात्रीचा आपल्याला नऊ दिवस उपवास आहे. तर आज छानपैकी आपण फराळ करणार आहोत. तर बागेमध्ये मस्तपैकी पाहू शकता काशी भोपळा आलेला आहे. तर काशी भोपळा हा बरेच दिवस मी ठेवला होता कारण नवरात्रीमध्ये उपवासासाठी होईल म्हणून. तर आता तो काढून घेतला आहे आपण पाहू शकता मस्तपैकी पिकला देखील आहे आतून आणि खूप मोठा हा पहिलाच भोपळा आपल्या परसबागेमध्ये निघालेला आहे. तर आज आपण त्याच्या मस्तपैकी भाजी करणार आहोत. तर आता तो प्रथम आपण कापून घेऊया आणि मस्त गोड वास येत आहे. तर सुरीच्या साहाय्याने आपण थोडासा भोपळा आपण इथे कापून घेऊया. ही भोपळ्याची भाजी अगदी सहज पटकन अगदी दोन मिनिटांमध्ये म्हटली तरी होत असते आणि चवीला देखील खूप छान लागते. काशी भोपळा हा उपवासासाठी चालतो किंवा चक्की जरी असली तरी ती उपवासासाठी चालते. काही भाज्या ह्या नवरात्रीमध्ये चालतात भाजी बा उपवासासाठी. तर त्यातलाच हा एक नवरात्रीमध्ये उपवासासाठी चालणारा म्हणजे काशी भोपळा आहे. तो आता आपण कट करून घेऊया आणि भाजी अगदी दोनच मिनिटांमध्ये होते आणि चवीला खूप छान लागते. कमी साहित्यामध्ये अगदी भाजी होते. तर पाहू शकता मस्तपैकी आपला भोपळा इथे कट केलेला आहे आणि खूप आनंद होतो की आपण बागेमध्ये लावलेला आहे आणि पाहू शकता किती छान भोपळा हा निघालेला आहे. अगदी गोड वास असा येत आहे. तर आज मस्तपैकी आता हा भोपळा आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि बारीक बारीक आपण इथे काप करून घेतलेले आहेत पाहू शकता. आणि कवळाच असल्यामुळे तो पटकन शिजला जातो, दोन मिनिटांमध्ये वाफवला की तयार होतो. तर मस्तपैकी आता कढईमध्ये आपण शेंगदाणे थोडे गव्हाळसर असे भाजून घेऊया आणि जास्त काही वाटण लागत नाही या भाजीसाठी. तर आता हे शेंगदाणे काढून घेऊया आणि हिरवी मिरची इथे वाटलेली आहे पाहू शकता. तिखटसर भाजी ही छान लागते. तर आपण शेंगदाणे जे भाजले आहेत ते आता काढून घेऊया.
आणि मिक्सरला फिरून घेऊया. त्या मिरचीच्या वाटणामध्येच आपण शेंगदाणे टाकले आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण इथे कूट करून घेतलेला आहे. गॅसवरती आपण पुन्हा कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल टाकलं आहे. तेल छान गरम झालं आहे. आता यामध्ये हिरवी मिरची जी वाटलेली आहे ती टाकून घेऊया आणि थोडीशी मंद गॅसवरती परतून घेऊया. यामध्येच मी थोडंसं मीठ देखील टाकणार आहे आणि पुन्हा एकदा मीठ टाकल्यावरती परतून घेणार आहे. मंद गॅसवरतीच हिरवी मिरची ही परतून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवरती जर परतली तर खाली लागू शकते. तर छानपैकी आता मिरची परतली गेली आहे. आता यामध्ये आपण भोपळा जो कट केलेला आहे तो टाकून घेऊया. तर छानपैकी चौकोनी चौकोनी असे लांबट आकारामध्ये कट केला तरी चालू शकतो. आता भोपळ्यावरून पुन्हा एकदा आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि थोडंसं हलक्या हातानेच परतून घ्यायचं आहे. म्हणजे हा भोपळा लगेच वाफवला जातो म्हणून हलक्या हाताने थोडासा परतून घेऊया आपण. आता मंद गॅसवरती आपण दोन मिनटं वाफ काढूया. तर पाहू शकता दोन मिनटं झालेले आहेत आणि छानपैकी मिठामुळे पाणी सुटलेलं आहे आणि आपलं भोपळा देखील शिजला आहे. अगदी दोन मिनटामध्ये शिजला जातो पाहू शकता. आणि आता यावरून आपण थोडंसं जो शेंगदाण्याचा कूट केलेला आहे तो टाकून घेऊया आणि हलक्याच हाताने थोडंसं परतायचं आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशा प्रकारे काशी भोपळ्याची भाजी तुम्ही नक्कीच करून पहा या नवरात्रीमध्ये. तर हा भोपळा नुसता जरी खाल्ला तरी अप्रतिम लागतो. तर ह्या भोपळ्याबरोबर आपण मस्तपैकी वरईचा भात देखील केलेला आहे. वरईचा भात आणि मस्तपैकी काशी भोपळ्याची भाजी तर आज आपण खाणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी चटपटीत असा तिखटसर हा भोपळा झालेला आहे, पाहू शकता. तर आता आपण घटाला नैवेद्य ठेवून घेऊया. तर मस्तपैकी आपण शेंगदाण्याचा लाडू देखील केलेला आहे आणि देवाला नैवेद्य ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे आपण घटस्थापना केलेली आहे.